नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवारांनी दिलाय भाजपला सर्वात मोठा धक्का. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी भाजपला धक्का दिल्यामुळे आता भाजपच्या अडचणी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुती आणि महाआघाडीतील नेत्यांनी राजकीय मैदानात उतरून आता कंबर कसली आहे. अशातच बीडमधील राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. बीडच्या आष्टी विधानसभा मतदारसंघात भाजपला सर्वात मोठा धक्का बसणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघात राजकीय उलटे वारे वाहत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. कारण एकीकडे भाजपमध्ये इन्कमिंग सुरू असताना बीडमध्ये मात्र आउटगोईंग सुरू झालं आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार भीमराव धोंडे यांनी पक्षाची साथ सोडली आहे. गेल्या काही दिवसापासून ते पक्षाची साथ सोडणार असल्याची चर्चा होती, मात्र आता या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार भीमराव धोंडे शक्तीप्रदर्शन करत उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. सहकार आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मोठे योगदान असलेल्या भीमराव धोंडे यांच्या प्रवेशामुळे आष्टी मतदारसंघात भाजप आमदार सुरेश धस यांचे डोकेदुखी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. उद्या मुंबई येथील राष्ट्रवादी भवन येथे हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश सोहळा पार पडणार आहे. तत्पूर्वी भीमराव धोंडे यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्यावरची टीकेवरची धोड उडाली होती. विकास कामामध्ये अडथळे आणत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चाणक्य आहेत. पंकजाताईसोबत काम करणं हे माझं वय नाही, मात्र स्थानिक आमदारांच्या विरोधामुळेच मी पक्ष सोडत आहे, असे भीमराव धोंडे म्हणाले. दरम्यान भीमराव धोंडे यांनी पक्षाची साथ सोडल्यामुळे बीडच्या आष्टीमध्ये भाजपला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.